धीरज भैया जैसा हो,
अरे देश का नेता कैसा हो, राहुल गांधी जैसा हो. देश का नेता कैसा हो,
राहुल गांधी जैसा हो,
देश का नेता कैसा हो.
राहुल गांधी जैसा हो.
मच्छिंद्र कामंत यांचा मच्छिंद्र कामंत यांचा काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो. जिंदाबाद, विजय असो.
या तिन्ही जिल्हा परिषदेच्या सर्कलच्या ह्या सभेला आपण एवढ्या मोठ्या उत्साहानं, एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काका, या प्रचाराची धुरा ग्रामीणचे आपले आमदार त्र्यंबक नाना भिसे यांच्या हातात आहे. या परिसरातले माजी आमदार वैजनाथ दादा, व्यासपीठावर आपले मित्रपक्ष ज्यांनी आता आपल्याला इथं संबोधित केलं ते सत्तार पटेलजी, अरुण कुलकर्णीजी, या पट्ट्यातले नामवंत जगदीशजी बावणे, पठाण, राजाभाऊ सराफ, व्यंकटराव कराड, लक्ष्मण पाटील, विजयमूर्ती शेटे, गोविंद बोराडे, रवी काळे, गोवर्धन मोरे, भैरवनाथ सवाशे, अशोक काळे, नरसिंग बुलबुले, संभाजी सूळ, दत्ता शिंदे, शाहूराज पवार, संभाजी वायाळ, राजेसाहेब सवई, राजा माने ताई, सी चांडे, तसे कैलाश पाटील, कमलाकर भिसे, व्यंकट पिसाळ, लोमटे बाप्पा, आजकाल ते आम्हाला कमी दिसतात पण आमच्या सोबतच आहेत महेश अन्नदाते, या परिसरात काम करणारे आमचे संजू, अनिल पाटील, विजय देशमुख, ह्या सर्व सोशल मीडियावर आणि चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत काँग्रेसचा प्रचार किंवा प्रसार पोहोचवणारे आमचे लाडके श्रीकृष्ण काळे, या व्यासपीठावर उपस्थित बाकी सर्व मान्यवर, इथं उपस्थित मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, कारखान्याचे संचालक, आजी माजी सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. इथं जागृत मतदार, आज ह्या सभेला आपण सर्व लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रसंगाने इथं आप सगळे उपस्थित झालेलो आहोत. मच्छिंद्र कामंत हे काँग्रेसचे आणि आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्यासाठी आपल्याला मतदान करायचे येत्या 18 तारखेला. पण शेवटी यावेळेस आपण मतदान का करणार आहोत?
ह्यासाठी या सगळ्या वक्त्यांनी आपल्या या व्यासपीठाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या फसव्या घोषणा, फसव्या आश्वासनं, केलेले वायदे आणि जसं आता अरुण भाऊनी सांगितलं की जे सर्व स्वप्न रंगवली होती त्या सर्व स्वप्नावर फक्त काळा रंग झाकण्याचं काम हे गेल्या 5 वर्षात झालं. शेवटी झोपी गेलेला मतदार, स्वप्न बघणारा मतदार, एका माणसाने जादूची कांडी फिरवली, सगळ्याला भुरळ पाडली, सगळ्यांना स्वप्न दाखवले, सगळे आपले आपले स्वप्न रंगवत होते. या देशातला शेतकरी, हा देशातला व्यापारी, हा देशातला तरुण, या देशातली महिला, या देशातली भगिनी, हे सर्व आपल्या आपल्या स्वप्नाच्या दुनियामध्ये मस्त होते. त्यांनी 14च्या निवडणुकीमध्ये भरघोस असा आशीर्वाद, भरघोस असं मतदान कमळच्या समोरचं बटन दाबून दिलं. पण कुठेतरी लगेच आपल्या सर्वांना या स्वप्नातून जागावं लागलं. जागी झाल्यानंतर कळालं की बाबांनो आपण फसलो. हे सगळं काही जे आपल्या समोर चित्र उभं केलं होतं हे फक्त चित्र होतं निवडणूक जिंकण्यासाठी, तुमच्या मताचा फायदा घेऊन स्वतःचे खिसे भरण्यासाठी. आणि ही जनता गेली 5 वर्ष त्रस्त आहे. ह्या जनतेला स्वप्न दाखवून जर काही मिळालं असेल तर तो मात्र झालेला त्रास आहे. शेतकऱ्यासाठी म्हणले 6,000 रुपये सोयाबीनचा भाव असला पाहिजे, दिंडी काढण्यात आली, पण गेली 4 वर्ष सोयाबीनचा भाव 3.5-4च्या पुढे कधी सरकतच नाही. आज देखील मी व्यापाऱ्यांना विचारलं, आपल्या बाजार समितीमध्ये जे संचालक आहेत वैजनाथ दादा इथं आहेत, त्यांना विचारलं, ते म्हणतात आज 3400 3500 भाव चालू असेल, 3200 भाव चालू असेल. पण मला फक्त शेतकरी बांधवांना एवढं सांगायचंय की जेव्हा तुम्ही सोयाबीन विकायला गेला होता तेव्हा भाव 2500 2400 होता, आता व्यापाराकडे पडला तर 3400 3500 होतोय. पण तुमचा फायदा नाही याच्यामध्ये, व्यापाऱ्यांचा कधी काय थोडाफार फायदा किंवा नुकसान होईल, पण शेतकरी जेव्हा माल विकायला जातो तेव्हा मात्र आपल्या भावाला काडीमोल भाव मिळतात. त्या माध्यमातून बऱ्याच क्लिप आपल्याकडे आहेत. टमाटे उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, शिमला मिर्च उत्पादक शेतकरी, फक्त ह्या परिसरामध्ये कुणाला जर आधार देण्याचं काम केलं असेल तर फक्त माझ्या मांजरा पट्ट्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळालाय, ते देखील फक्त मांजरा पट्ट्यातल्या कारखान्याच्याच माध्यमातून मिळालाय. एवढं मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं. मुलाला असा विचार करावा लागला नाही की आम्ही जर मोठे होऊन शिक्षण घेऊन काय भजे पकोडे तळायचे का. कधी ह्या पट्ट्यातल्या शेतकरी मुलाला किंवा कुटुंबाला किंवा कधी ही काळजी झाली नाही की आपल्याला एखादी पोरगी मिळेल का नाही. किंवा तुम्ही मांजरा पट्ट्यातल्या शेतकऱ्याच्या पोरा असल्यामुळं तुम्हाला मुलगी देण्यासाठी देखील शेतकरी ताटमानानं पुढे येतो, हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. 2 चाकी 4 चाकी या सगळ्या परिसरामध्ये सगळ्याच्या हातामध्ये आज स्मार्टफोन आहेत. ही सगळी मांजरा पट्ट्याची किमया ही विसरून चालता कामा नये. आज देखील अडीअडचणीच्या काळामध्ये देखील मांजरा पट्ट्याने सर्वात जास्त रिकव्हरीचं रेकॉर्ड, गेल्या वर्षी देखील 7 लाखाचा गाळप, ह्या वर्षी देखील 7 लाखाचा गाळप. पण ह्या वर्षी ऊस वाळत असताना कमी रिकव्हरीचा ऊस घेऊन कमी दिवसामध्ये 7 लाख टनाचा गाळप करणारा विक्रम मांजरा पट्ट्याच्या कारखान्याने केलेला आहे. गेली 3 दशक आपल्या सेवेमध्ये हे सगळे मांजरा पट्ट्याचे कारखाने सदैव कार्यरत आहेत. ह्या परिसरामध्ये सत्तारभाई आपण सांगितलं, अरुणभाई सांगितलं की 5 वर्ष लागली लोकांना जागा व्हायला, पण ह्या पट्ट्यामध्ये असं होत नाही. 14ची एप्रिल मे ची निवडणूक संपली, नानाच्या वेळेस विधानसभेला आम्ही लगेच दुरुस्ती केली, क्विक फायर, ह्याच पट्ट्यानं सुधारलं. ते म्हणले आता हे काही खरं नाही, ह्या लोकांना परत मतदान देण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यांचेच उमेदवार मोदी लाटेमध्ये देखील आपल्याकडे आले होते, पण आपण मांजरा पट्ट्यामध्ये सांगितलं, फिर नहीं होगी भूल, कभी नहीं खेलेगा मांजरा पट्टे में कमल का फूल. तर ही किमया आराम पडायचा. आता नाना ती पण जबाबदारी सांभाळतायत आणि चांगल्या पद्धतीनं. आपली विधानसभेमध्ये आमदारांची संख्या कमी जरी असेल पण ग्रामीण भागाचा तुमचा आवाज बुलंद करण्याचं काम नानांनी विधानसभेमध्ये गेली 5 वर्ष केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीवर परवा त्यांचा फोटो बघितला की पीक विम्याच्या माध्यमातून कुठली जे गट वगळली गेली आहे त्यांनी कलेक्टरला लगेच निवेदन देऊन सांगितलं की ही सगळी गावं आपण त्यात परत फेर लक्ष घेतलं पाहिजे, या पीक विम्याच्या कंपन्यांना आपण लगेच सांगितलं पाहिजे. पाण्याची अडचण, टँकरची अडचण, अधिग्रहणाची अडचण, हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. आज आपण जिल्हा परिषदच्या फक्त थोड्या फार गडबडीमध्ये अडकलो. म्हणजे या परिसरात बघा, व्यासपीठावर आपण सगळी म्हणजे नावं बघा आपली, बावणे, भिसे, पाटील, लोमटे, शिंदे, देशमुख, पण हमारी कश्ती वहां डूबी जहां पानी कम था. थोडंफार दुष्काळ होता, आमची नाव तारली नाही, पण आता नाही. आता आली रे आली, आपली बारी आली. आता ह्या सगळ्या मंडळीने ठरवलंय की काका इथं आहेत, काकाला त्यांनी शब्द दिलाय की काका साहेब आपला 18 तारखेला वाढदिवस आहे, जे झालं गेलं आम्ही विसरलोय, आम्ही आमचे मनमिलाव करून घेतलेले आहेत आणि आता हे सगळे मांजरा पट्ट्याचे वाघ कोणी जरी भाजपला इथं फिरकला त्याचा शिकार केल्याशिवाय सोडणार नाही.
आता हे सगळे वाघ आहेत, गाठ यांची आहे आणि तुमच्यासाठी हे सगळे लोक आता तयार झालेले आहेत की ह्या निवडणुकीमध्ये हे परिवर्तन घडवून दाखवणार. लाखाच्या पदाने होऊ शकतो. 58 जिल्हा परिषद सरकार आहेत पूर्ण लातूरच्या मतदारसंघामध्ये. त्याच्या माध्यमातून आपल्या त्या पद्धतीने सगळ्यांनी काम चालू केले, आपापल्या सर्कलमध्ये सगळे काम करतायत. पण 3000 वर काम भागणार नाही. तिथं बावणे आहेत, भिसे आहेत, देशमुख आहेत, पाटील आहेत, शिंदे आहेत. तिथे एकेका सर्कलनं, तांदुळजानं, काटगावनं, निवळीनं 10-10 हजारची लीड ह्या प्रकारात दिली पाहिजे. तेव्हा कुठं जाऊन मांजरा पट्ट्याचे वाघ म्हणून आम्ही पुढे जाऊ. सगळ्यात जास्त ऊस इथं निघतो, सगळ्यात जास्त ऊसाची पेमेंट इथं होते, सगळ्यात जास्त ऊसाचं रिकव्हरी इथं होते. तर मग मताची देखील रिकव्हरी इथंच जास्त झाली पाहिजे. पक्षाला सगळ्यात जास्त मतं इथंच मिळाले पाहिजे. पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद इथं वाढली पाहिजे. नेत्यांच्या मनामध्ये तो विश्वास परत आपण निर्माण केला पाहिजे की हा जो माझा साहेबांचा मांजरा पट्टा आहे, त्या मांजरा पट्टाने साहेबांच्या नावाला शोभेल असं काम केलंय. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनावर घेऊन आपल्या हातामध्ये आता निवडणूक घेतली आहे. आणि आता इथं कुठं मच्छिंद्र कामन जसं नाव नंबर 1च्या क्रमांकावर मतदान पेटीवर आहे, तर लीडच्या माध्यमातून देखील या मतदारसंघातून जास्तीत जास्त आपल्याला लीड मिळणार आहे. आपण ठरवलं पाहिजे. मच्छिंद्र कामंद एक सुशिक्षित उमेदवार आपण ह्या माध्यमातून दिलेला आहे पक्षाने आपल्याला. एक साध्या कुटुंबात जन्मलेला तो माणूस, त्या व्यक्तीने आपल्या भागातून प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण कंप्लीट केलं, पुण्यामध्ये जाऊन आपला व्यवसाय सुरू केला आणि 2500 लोकांना ते त्यांच्या कारखान्यामध्ये नोकरी देतात. साहेब नेहमी म्हणायचे, नोकऱ्या मागू नका, नोकऱ्या देणारे व्हा. ही लातूरची किमया आहे, हे लातूरचं नेतृत्व आहे, हे लातूरचं विजन आहे. साहेब असं कधी मिळाले नाही की तुम्हाला नोकऱ्या मिळत नसतील तर भजे तळा. हे भाजपवाले तरुणांना हेच सांगणारे, नोकऱ्या मला देता येत नाही. त्यांचे मंत्री टीव्हीवर आता आपण बघतो, ते नेहमी म्हणतात, स्पष्ट बोलणारे एकच मंत्री आहेत त्यांच्याकडे, मला आवडतात, नितीन गडकरी साहेब. जे आहे ते आहे. त्यांनी म्हणले, नाना पाटेकर सोबत एक इंटरव्ह्यू मध्ये म्हणले, नाना आम्हाला काय करावं रे बाबा, माहित नव्हतं, आम्हाला माहित होतं आमची सरकार येत नाही, आमचे माणसं निवडून येत नाहीत. तर लोक म्हणले, बोला बोला, का साहेब तुम्ही बोलत नाही, कुठं आपल्याला येऊन द्यायचंय, बोलून घ्या, निवडणुका काय येते लागत नाही आपला नंबर. हो म्हणले, तेही मन बरोबर आहे, बोलून निघून जायचं. ते म्हणले आम्ही असंच बोलत सुटलो आणि चुकून आलं की म्हणले. आता लोक विचारलं काय झालं साहेब, काय नाही, रामराम करतो आणि साईडला निघून जातो. म्हणजे एवढं स्पष्ट बोलणारा व्यक्तिमत्व की हे सगळं आम्ही बोलत गेलो. एक इंटरव्ह्यू झाला प्लेन मध्ये बसून, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, अहो तुम्ही म्हणला होता शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहोत. अरे भाई, हमने ऐसा कभी नहीं कहा, ये तो जुमले होते हैं, ऐसा कहना पड़ता है, ऐसा करना नहीं होता. प्लेन मध्ये बसून 2 करोड रोजगार, त्याचं सांगितलंच, रोजगार निर्मिती कशी होणार. परवा एक क्लिप फिरली, आदरणीय पंतप्रधान पार्लमेंटमध्ये बोलले की रोजगार निर्मिती आमच्या काळामध्ये जास्त झाली याची आकडेवारी सांगताना त्यांनी कशाचं उदाहरण द्यावं? असं सांगितलं नाही की सरकारी नोकरीमध्ये एवढा भर पडला, मोठा प्रकल्प आम्ही या भागात टाकला, त्याच्यामधून लाखो रोजगार निर्माण झाले. तर आदरणीय पंतप्रधानांनी पार्लमेंटमध्ये असं दिलं, 2 कागद घेऊन आले असे, त्याच्यावर म्हणले गेल्या वर्षभरामध्ये देशभरामध्ये 3 लाख ऑटो विकलेत, 3 लाख ऑटो. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपल्या देशामध्ये ऑटो 3 शिफ्ट मध्ये चालतो. तर 3 शिफ्ट मध्ये चालत असताना ऑटो चालक एका ऑटोला 2, म्हणजे बघा 6 लाख रोजगार निर्मिती झाली का नाही? ही यांची रोजगार निर्मिती. मग त्यांच्या दुसऱ्या मंत्री म्हणतात जीएसटीचा जो काही विषय झाला, सगळ्याची आपली व्यापाऱ्यांची अडचण झाली, छोटे छोटे उद्योग बंद पडले, पण त्यांच्या मंत्री म्हणतात जीएसटी मुळे रोजगार वाढला. आम्हाला प्रश्न पडला, काम करणारे धंदे पूर्वी अमुक अमुक लाख सीए आणि अकाउंटंट होते, जीएसटी आल्यानंतर अमुक अमुक सीए वाढले. म्हणलं बरोबर आहे, सगळ्याला त्रास झाला, सगळेजण पानपट्टीवाले सीए ठेवायला लागलाय, रोजगार वाढला. यांची ही रोजगाराची आकडेवारी. आणि सगळ्यात चांगलं, आपल्या परिसरामध्ये जे पालकमंत्री फिरतायत की 15 वर्षामध्ये ह्यांनी जे केलं नाही आम्ही 5 वर्षात केलं म्हणतात, छाती ठोकून. पण मी एकटाच आहे जो म्हणतो तुम्ही बरोबर बोलताय पालकमंत्री साहेब, जे 15 वर्षात आम्हाला झालं नाही तुम्ही जरूर 5 वर्षात केलं. काय केलं मी सांगतो. सोयाबीन 5,000 होता, 2,500 नेऊन ठेवला. तुम्हीच करू शकता, आमच्याला जमत नाही बाबा. काँग्रेसवाले फक्त भाव चढवतात, भाजपवाले भाव पाडतात. उसाची FRP कारखान्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं तर त्यांचे म्हणतात की कारखानदारी यांना चालवता येत नाही, कारखानदारी कशी चालवावी आम्ही दाखवतो. आता कोणीतरी उदाहरण दिलं बावणे दादा, कारखानदारी कशी चालवावी, पालकमंत्र्यांची कारखानदारी कशी चालते हे आपण सांगितलेलंच आहे, त्याच्यावर मी जास्त भाष्य करणार नाही. दुसरा एक माणूस जुडला डब्याला, म्हणतो नाही मला आता औशाला घेऊन जायचंय. दोघांमध्ये रस्सी खेच, निलंग्याला जातो का औशाला? पेपरला रोज बातम्या, रेल्वेचा डब्याचा कारखाना निलंग्याला, औशाची टेंबीची जागा जी सोलार प्रकल्पासाठी घेतली होती त्याच्यावर टाकणार, निलंग्यामध्ये इकडे टाकणार, 50,000 रोजगार निर्माण होणार, 500 कोटीचा प्रकल्प, हे सगळं झालं. पण दोघं विसरले, कारखाना कशाचा आहे? डब्याचा. डबे कशाचे? रेल्वेचे. रेल्वेचे डबे बनवल्यानंतर रेल्वेला जोडायला काय लागतात? रेल्वेचे रूळ. ना निलंग्यात आहेत ना औशाला आहेत, आहेत कुठं? साहेबांच्या मांजरा पट्ट्यात आहेत.
त्यांनी जर व्यवस्था केली नसती तर रेल डिपार्टमेंट दिल्लीहून आलं, ते म्हणले साहेब हे काय चाललंय तुमचं, निलंगा औसा होत नाही, रेल कुठे आहे, रूळ कुठे आहे शोधा, आणि रेल आणि रूळ शोधत असताना जागा कुठे हेही शोधा. मग कलेक्टर वगैरे सांगितलं बाबा आता मांजरा कारखान्याच्या मागे MIDC जे 2 फेज होते ती जुनी जागा आपल्याकडे होती, साहेबांच्या काळात आपण अक्वायर करून ठेवली होती, आणि हरंगुळला स्टेशन आहे. माझा मतदारसंघ आहे बाबा, एकुरग्यात सभा फार घेतात, काम देखील एकुरग्यातच होतंय. कुठेही जा, साहेबांच्या पुढे जाता येणार नाही म्हणजे नाही. त्यांची दूरदृष्टी की त्या काळामध्ये जागा घेऊन ठेवली होती तर आज तुमच्या कामासाठी येते. हा इथं हा मोठा प्रकल्प तिथं एवढ्यासाठीच होतोय की कुठेतरी साहेबांनी आपल्या काळामध्ये व्यवस्था करून ठेवली होती. अशीच व्यवस्था लातूरच्या पाण्या प्रश्नासाठी देखील साहेबांनी करून ठेवली होती की लातूरमध्ये जर पाऊस पडला तर आपल्याला 1 वर्ष 1.5 वर्ष पुरेसं असं पाणी साठवण्याची क्षमता साहेबांच्या काळामध्ये झाली. तर एक धनेगावचं धरण असेल, मांजरा डॅम ज्याला आपण म्हणतो, सगळ्या नद्यांवर बॅरेज येतात. तिथं सांगितलं की 125 किलोमीटर पर्यंत आपल्याला पाणी दिसतं मांजरा नदीमध्ये. तावरजा नदीवर बॅरेजेस आहेत, रेणा नदीवर बॅरेजेस आहेत, पण त्यासाठी पाऊस पडला पाहिजे. पाऊस पडला तर आपली व्यवस्था होते. पण साहेबांनी त्याच्या पुढे देखील जाऊन काम केलं होतं. 2004 ची औरंगाबाद झालेली कॅबिनेट मिटिंगच्या कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पाचा साहेबांचा निर्णय की उजनीचं पाणी लातूर मराठवाड्यामध्ये आलं पाहिजे. आता काका परवा राणादादाच्या प्रचाराला गेले होते, त्यांनी त्याच प्रकल्पाची पाईपलाईन आता उस्मानाबाद पर्यंत घेऊन आलेली आहे, त्यांनी सांगितलंय. तर त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचंय. येणाऱ्या काळामध्ये खासदार जेव्हा दिल्लीला जाणार आहेत तर दिल्लीकडून अधिक पैसा ह्या योजनेला मिळाला पाहिजे. आपली कायमस्वरूपी पाण्याची अडचण परत ते साहेबांनी आपल्यासाठी करून ठेवलंय, ते लातूरपर्यंत खेचून आणण्यासाठी ही सगळी मंडळी येणाऱ्या काळामध्ये कार्यरत राहणार आहे. आपली कायमस्वरूपी पाण्याची अडचण आपल्याला भागवायची. रोजगाराबद्दल जी आकडेवारी पालकमंत्र्यांनी दिली, 50,000 रोजगार त्या कारखान्याच्या माध्यमातून निर्माण होणार. त्याच्यामध्ये त्यांनी आकडेवारी देताना असं सांगितलं, मी देखील गुगलवर जाऊन रेल्वे बोर्डाच्या साईटवर जाऊन सगळे बघितले, देशामध्ये 4 असे डब्याचे कारखाने आहेत, प्रत्येक कारखान्यामध्ये 5 ते 7 हजाराच्या क्षमतेचे कार्यक्षम लोक आहेत. आणि मग ते 50,000 कसे होतात? तर पालकमंत्र्यांनी सांगितलं 5,000 डायरेक्ट. मग जेव्हा 5,000 कर्मचारी बाहेर पडतील त्यांना चहा लागेल, ते चहाच्या स्टॉलवर जाऊन चहा पितील, तिथं चहावाला एक असेल, चहावाला सोबत जो कप धुणारा असेल ते 2 पोरं असतील, टेबल साफ करणार एखादा असेल ते दोघं असतील, कुठं पुन्हा चहाच्या बाजूला भजेवाला असेल त्याचे 2 पोरं, असे करत करत हे तुमच्या रोजगाराचा जो आकडा ह्यांनी 50,000चा गाठला ते मात्र असा गाठला.
शेवटी आपण कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये बोलतोय, आपण एका जबाबदार पदावर आहोत, तर जबाबदारीने बोललं पाहिजे. जे आहे ते सत्य लोकांसमोर ठेवलं पाहिजे. प्रत्येक वेळेस जुमलेबाजी किंवा खोटारडेपणा आपला जो जनतेसमोर आपण ठेवताय तो आता थांबवला पाहिजे मित्रांनो. तो या भागातला तरुण बेरोजगार आहे, तो या भागातली ग्रामीणची महिला आहे, त्या भागातली माझी बहीण आहे, हे सगळे उमेदवार आहेत. ह्यांच्या हितासाठी आज आपल्या सगळ्या तरुण मित्रांना मी विनंती करणार आहे की आपण सगळे शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला तरुण आहोत. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर टेन्शन बघतो तर ते टेन्शन बघताना तुम्ही असा विचार करता की बाबा माझी फीस द्यायची म्हणून बाबा टेन्शन मध्ये आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे म्हणून बाबा माझ्या टेन्शन मध्ये आहे, हा त्रास माझ्या बाबाला देऊ नका, माझं लग्न राहू द्या बाबा तुम्ही करू नका, माझी शिक्षण सोडून घेते, मला फीसला पैसे देऊ नका, पण बाबा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही असं काही विचार करू नका. ही परिस्थिती तुमच्यामुळे कुटुंबावर आली नाही मित्रांनो, ही परिस्थिती या भाजपच्या ढोंगी शासनामुळे आलेली आहे. ह्यांना धडा शिकवायचा आहे, ह्यांच्या माध्यमातून आपल्याला काम करून घ्यायचं असेल तर तुमचं मतदान येणाऱ्या 18 तारखेला या विचाराच्या विरोधात आपल्याला उभं करावं लागेल. तुम्हाला तुमच्या आई वडिलांना सुखी बघायचं असेल तर काँग्रेसला तुम्ही मतदान करून मच्छिंद्र कामंदांना 1 नंबरच्या लीडनं दिल्लीला पाठवण्याची व्यवस्था करा. राहुल गांधींनी त्यांच्या संकल्पपत्रामध्ये सांगितलंय की त्यांचा केंद्रबिंदू ह्या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकरी आणि या तरुण भारतला बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार राहणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक नवीन बजेट ते काढणार आहेत, एक वेगळं बजेट शेतकऱ्यांसाठी. त्याच्यामध्ये शेतीमालाला, शेतीमध्ये ज्या ज्या अडचणी असणार आहेत त्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं ते मांडणार आहेत. तरुण बेरोजगारांना त्यांनी पहिल्या वर्षामध्ये 35 लाख नोकऱ्या देण्याचा वायदा केलाय, पण 35 लाख आकडा हा मी कसा देणार हे देखील त्यांनी नमूद केलंय. 5 लाख नोकऱ्या त्या केंद्र शासनाने ज्या आता भरती ज्या राहिलेल्या आहेत त्या ते भरून काढणार आहेत. 20 मध्ये 1 करोड नोकऱ्या लागणार आहे, त्याच गावातला लागणार आहे मित्रांनो, हे समजून घ्या. आणि ह्यासाठी आपल्याला राहुल गांधींचे हात मजबूत करायचे. ह्या देशासाठी, ह्या देशाला दिशा देण्यासाठी तुमच्या मनात काय आहे ते जाणून त्याच्यावर काम करणारा नेता आपल्याला पाहिजे मित्रांनो. ह्या देशाला एक संवेदनशील नेता पाहिजे, ह्या देशाला काळजी करणारा नेता पाहिजे, ह्या देशाला तुमच्या अडचणीला धाव घेणारा नेता पाहिजे, ह्या देशाला तुमच्या सोबत बसणारा नेता पाहिजे. ह्या देशाला मित्रांनो चौकीदारची गरज नाही. चौकीदार या देशाला सुरक्षित ठेवणार नाही. आमचं सैन्य मजबूत आहे या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी. प्रत्येक वेळेस पाकिस्तान पाकिस्तान करतात, पण पाकिस्तानची एवढी हिंमत नाही की भारतावर तरी डोळा उचलून बघायची. तुम्हाला फक्त निवडणुकीमध्ये पाकिस्तान आठवतं का? पाकिस्तानच्या पंतप्रधानाला जाऊन विचारा, करणार का हल्ला इंडियावर? तो म्हणतो नाही. पाकिस्तानचा पंतप्रधान इम्रान खान आहे, ज्यांनी वर्ल्ड कप मध्ये एकही भारतासोबत मॅच जिंकली नाही, तो इंडियावर हल्ला करण्याचा विचार तरी करू शकतो का हो? आणि हे मोदी साहेबांचं नाहीये, हे माझ्या भारतीय सैन्याचं बळ आहे. तो इकडे नादाला लागणार नाही मित्रांनो, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण फक्त तरुण मित्रांनी आता लक्ष ठेवलं पाहिजे की गेली 4 वर्ष त्यांनी जे आश्वासन दिली, ह्या निवडणुकीमध्ये अजून त्यांनी असं एकही काम आपण काय केलंय सांगितलं नाही. गेली 5 वर्षाच्या कामाचे फोटो आपण बघितले, ते सगळे काम काँग्रेसच्या पक्षामध्ये केलेले होते किंवा किंबहुना आदरणीय मनमोहन सिंग साहेबांनी त्याचे नियोजन करून सोडलं होतं. तेच काम जे आता पूर्ण झाले, त्याचे पैसे होते, त्याच्या मंजुऱ्या होत्या, त्याचं बजेट होतं, म्हणून हे सगळे करू शकले. फिता कापण्याचं काम मात्र त्यांनी केलं, एकाच दगडाचा 3 वेळेस. त्यांना नारळ फोडणे, नारळ देण्याशिवाय मात्र काही करता येत नाही मित्रांनो. कधी स्टेडियमला कार्यक्रम घेतात, कधी जागेवर घेतात, कधी औषधाला तेच सांगतात. गेलं वर्षभर त्या कारखान्याचा टेंडर डॉक्युमेंट बघितलं मी, 350 कोटीचा कारखाना आहे. तुमचा एक एक मांजरा कारखान्याचा पट्ट्या त्याचे कारखाने घेतले तर वर्षाला उसाच्या बिलाच्या पोटी तुमच्या खिशामध्ये 600 कोटी रुपये टाकतं. हे 350 कोटीचा कारखाना टाकतात. तुमच्या बँकेच्या खात्यावर 600 कोटी प्रत्येक वर्षी जमा होतात. ही किमया मांजरा पट्ट्याच्या कारखान्यात होते आणि हे तुमचे 600 कोटी लातूरच्या बाजारात फिरतात. म्हणून ह्या लातूरचं एक वैभव तुम्ही सर्वांनी मेंटेन करून ठेवलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार करून ह्या निवडणुकीला समोर जात असताना सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, या मांजरा पट्ट्यातल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, गिले शिकवे बाजूला ठेवा, सगळे एक एक हात मूठ बांधून आपण साखळी करू आणि मग बघू कोण येते अंगावर. तुम्ही सगळे तयार आहेत का? आता हात तिकडे नाही, आता हात इकडे वर करायचे, हात पकडून एकमेकाचे, हात से हात मिलाओ, भाजप को भगाओ. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया साहेब. गेल्या पंचवार्षिकला.